बैलगाडा शर्यतीस अखेर सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. ढेबेवाडी विभागात बैलगाडा प्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवत असल्याचा निकाल आज सर्वोच्च न्यायालयाने दिल्याने राज्यातील तमाम बैलगाडा शर्यतीचा आता मार्ग मोकळा झाला असून बैलगाडा प्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सगळीकडे बैलगाडा प्रेमी जल्लोष साजरा करताना दिसत आहेत. त्याचेच एक उदाहरण म्हणजे मंद्रुप कोळे खुर्दचे बैलगाडा प्रेमी अमित कापसे व त्यांच्या सहकारी मित्रमंडळींनी त्यांच्या सोन्या व झेंडा या बैलाची ढेबेवाडी स्टँड ते ढेबेवाडीतील चौकापर्यंत बैलाची वाजत गाजत गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करत मिरवणूक काढून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत करून जल्लोष करण्यात आला. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.